जर बाह्य परिस्थिती ठीक आहे, काही वेळेस नॉर्मल असते, काही वेळेस अशी सिच्युएशन असते की ज्याच्यामध्ये कोणाला काहीच सोल्युशन मिळत नाही. मग अशा वेळेस सोल कॉन्शियस स्थिती आणि तरी रिलॅक्स राहणं, फेस करणं हे कसं शक्य आहे?
उलट अशा वेळेला सोल कॉन्शियस स्थितीची जास्त गरज असते, कारण बाहेर जेव्हा खूप गोंधळाची परिस्थिती आहे आणि कुणालाच डिसिजन्स घेता येत नाही आहेत, तर अशा वेळेला तुम्ही जर सोल कॉन्शियस असाल तर अशा वेळेला आपलं मन हे खूप रिलॅक्स असतं.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे सोल कॉन्शियस स्थितीमध्ये मनामध्ये खूप कमी विचार चालतात.
एक्झॅक्टली.
जेव्हा बॉडी कॉन्शियसनेस आणि अटॅचमेंट असते तेव्हा जास्त विचार चालतात.
हम्म.
जसं की आता एखादी परिस्थिती आहे, आता ही परिस्थिती मला सॉल्व्ह करायची आहे, याच्यात माझं नुकसान आहे किंवा माझा फायदा आहे, ही माझी व्यक्ती आहे किंवा ही माझं पोझिशन आहे, कुठंतरी त्या परिस्थितीमध्ये स्वतःची अटॅचमेंट असते.
हम्म, हम्म. आणि थॉट्स खूप कंटिन्युअस चालू होऊन जातात.
हां, त्या अटॅचमेंटमुळे जास्त थॉट्स चालतात की माझी जबाबदारी आहे, मला करायला पाहिजे, आणि त्यामुळं मग मी विचार करते, ते खूप फास्ट चालतात.
हम्म. हम्म, हम्म.
आणि तेच अपोजिट जर आपण सोल कॉन्शियस असू अशा वेळेला तर अटॅचमेंट नाही आहे, भले त्याच्यामध्ये माझी इन्व्हॉल्वमेंट असेल, माझं काहीतरी पोस्ट असेल, पोझिशन असेल, रोल असेल किंवा माझ्याशी रिलेटेड व्यक्ती त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतील, पण तरीसुद्धा जसं आपण मागे बोललो होतो की सोल कॉन्शियस असलो की आपण साक्षी भावनेनं सगळं बघत असतो आणि त्यामुळे करतो सगळं आपण त्याच्यामध्ये, पण त्याचा परिणाम स्वतःवर नाही करून घेत.
हम्म, हम्म. बघतो. राईट. हम्म, हम्म, हम्म. ओके.
म्हणजे मला करायची आहे ती परिस्थिती सॉल्व्ह करायची आहे, पण जसं म्हणतात की एखादा खड्ड्यात पडलेला व्यक्ती आहे तर त्याला बाहेर काढण्यासाठी तुम्हाला खड्ड्यात पडण्याची गरज नसते.
हम्म, हम्म. एक हात द्या फक्त.
हां, म्हणजे तुम्ही स्ट्रेसफुल सिच्युएशनला सॉल्व्ह करत आहात तर तुम्हाला स्ट्रेसमध्ये येण्याची गरज नाही आहे, उलट तुम्ही तितकं रिलॅक्स राहायला पाहिजे.
हम्म. गरज नाही. एक्झॅक्टली. हम्म, हम्म.
आणि जेवढा आपण सोल कॉन्शियस राहतो तेवढं काय आहे, जसं पाणी आहे जितकं स्वच्छ आणि स्थिर असतं तितकं त्याच्यामध्ये आपलं प्रतिबिंब खूप स्पष्ट दिसतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तसं जेवढं आपलं मन शांत, कमी विचार असतात मनामध्ये, आणि जेवढं मन शुद्ध असतं, कुठल्याही बायस न घेऊन नाही आहे आपलं मन, तर अशा वेळेला त्या परिस्थितीचं आणि त्या परिस्थितीमध्ये इन्व्हॉल्व असलेल्या प्रत्येक व्यक्तीचं प्रतिबिंब आपल्या मनामध्ये जसं आहे तसं उमटतं.
हम्म, हम्म. बरं.
म्हणजे आपण त्याला व्यवस्थित परखू शकतो आणि व्यवस्थित परखता आलं तर मग व्यवस्थित निर्णयही घेता येतात.
ओके. निर्णय. एक्झॅक्टली. हम्म.
आणि त्यामुळं उलट अशा परिस्थितींमध्ये आपल्याला जास्त सोल कॉन्शियस राहण्याची गरज असते.
बरोबर. जसं तुम्ही म्हटला, ठीक आहे, की सोल कॉन्शियस स्थितीमध्ये राहिले तर परिस्थितीचा सामना करू शकतो, मग ती कितीही मोठी परिस्थिती असू द्या. माझा अजून एक असा एक प्रश्न आहे की मग व्यक्ती डिस्टर्ब होणारच नाही का? सिच्युएशन आहे, ठीक आहे, मी प्रॅक्टिस करते की मी आत्मा आहे, मी त्या गुणांचं स्वरूप आहे, मला खूप शांतीने घ्यायचं आहे, पेशंटली घ्यायचं आहे हा, पण कुठंतरी डिस्टर्बन्स येणार आणि हा जर डिस्टर्बन्स हळूहळू वाढत गेला तर अगेन बॉडी कॉन्शियस येणार, अगेन मी तसंच फेस करणार. मग अशा वेळेस काय करायचं?
कुठल्याही गोष्टीला आपण इनिशियल स्टेजला जर व्यवस्थित ओळखलं आणि तिथंच आपण त्याला व्यवस्थित मॅनेज केलं तर ती गोष्ट वाढत नाही.
हम्म. हम्म, हम्म. ओके.
तसं प्रत्येक परिस्थितीमध्ये आपल्याला स्टेबल राहणं महत्त्वाचं असतं, है ना.
हम्म, हम्म.
आणि स्टेबल राहण्यासाठी आपण कुठलीही गोष्ट जी आपल्याला डिस्टर्ब करणारी आहे, प्रत्येकाची वेगवेगळी असू शकते, तर आपण जर सुरुवातीलाच ओळखलं की हां या स्थितीमुळं माझी मानसिकता बिघडतीये, तर त्या स्थितीला कसं मॅनेज करायचं हे आपणच जाणतो.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
प्रत्येकाचं आपापलं सोल्युशन त्याला मिळत असतं आतून.
हम्म, हम्म, हम्म.
तर ते त्याच वेळेला जर आपण मॅनेज केलं, म्हणजे एका वॉचमनसारखं आपण आपल्या मनाला वॉच करत राहिलो की कुठल्या परिस्थितीमध्ये माझं मन डिस्टर्ब होतंय, कुठल्या परिस्थितीमध्ये माझ्या मनाला जास्त त्रास होतो किंवा ते निगेटिव्हमध्ये जातं, हे वॉच करत राहिलो आणि त्या त्या वेळेला आपण जर त्याला चेक आणि चेंज हा फॉर्म्युला जर आपण वापरला की तिथंच आपण जर त्याला लगेच चेंज केलं, निगेटिव्हला पॉझिटिव्ह केलं, तर मग ते जास्त वाढणार नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आणि डिस्टर्बन्सची जी प्रोसेस आहे ती इनिशियल स्टेजला जर मॅनेज केली तर तो डिस्टर्बन्स जास्त शरीराला त्रास देई इतका वाढणार नाही.
हम्म. हम्म, हम्म.